नमस्कार सर्वांना, जय भीम. आज भीमा कोरेगाव येथील शौर्य दिनाच्या निमित्तानं संपूर्ण जगातून, भारतातून करोडो लोक या युद्धाचं स्मरण करून आपल्या मुक्तीच्या दिवसाचं आठवण करत आहेत. मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सगळ्या लोकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. यासोबत भीमा कोरेगावच्या युद्धाच्या बद्दल खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात, देशामध्ये अपप्रचार करणाऱ्याही ब्राह्मणवाद्यांच्या खूप टोळ्या सक्रिय आहेत. या टोळ्यांच्या माध्यमातून सातत्यानं भीमा कोरेगावच्या बद्दल एक अपप्रचार केला जातो. त्या अपप्रचाराचे सुद्धा पडदे फाडणं गरजेचं आहे. सर्वसामान्य लोकांमध्ये हा प्रचार केला जातो की भीमा कोरेगावची लढाई म्हणजे इथल्या महार लोकांनी इंग्रजांच्या बाजूनं लढाई लढून इथं इंग्रजांना मदत केली आणि इथली पेशवाई संपवली आणि अशा पद्धतीनं इंग्रजांचं भारतात राज्य या लोकांनी आणलं. अशा प्रकारचा प्रचार इथल्या ब्राह्मणवादी लोकांच्या माध्यमातून, हिंदुत्ववादी लोकांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येतो. मी आपल्या सगळ्यांना हे सांगणं गरजेचं आहे की आपल्या सर्वांना हे माहीत असलं पाहिजे की जगामध्ये फार मोजक्या जाती या मार्शल कास्ट म्हणून ओळखल्या जातात, लढवय्या जाती म्हणून ओळखल्या जातात. जसं न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये एक माओरी नावाची जात आहे, जी प्रचंड लढवय्यी जात म्हणून ओळखली जाते. त्याच पद्धतीनं जपानमध्ये सॅमुराय आणि निंजा नावाच्या जाती आहेत, ज्या लढवय्या जाती म्हणून ओळखल्या जातात. त्याच पद्धतीनं आपण जर पाहिलं तर रोमनमध्ये किंवा पाश्चिमात्य देशांमध्ये एक स्पार्टन नावाची जात आहे, ती एक लढवय्यी जात म्हणून ओळखली जाते. त्याच पद्धतीनं जगाच्या पाठीवर महार जात ही प्रचंड लढवय्यी आणि शक्तिशाली जात म्हणून ओळखली जाते. आणि या जातीच्या लोकांनी भीमा कोरेगावच्या माध्यमातून आपलं जे युद्ध कौशल्य आहे हे त्यांनी या निमित्तानं सिद्ध केलेलं आहे. आज ज्या पार्श्वभूमीवर आपण भीमा कोरेगावचं अभिवादन करत आहोत ते आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रातल्या परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका तरुण मुलाची जी पोलिसांच्या कोठडीमध्ये जी हत्या करण्यात आली, त्या हत्येच्या पार्श्वभूमीवर आज आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संतापाचं आणि नाराजीचं वातावरण असताना भीमा कोरेगावला आपण अभिवादन करत आहोत. मी या निमित्तानं दोन महत्त्वाच्या बाबी आपल्याला सांगणं गरजेचं समजतो. खास करून या पेशव्यांच्या अवलादी भारतभर प्रचार करतात की महार लोकांनी इंग्रजांच्या बाजूनं युद्ध लढून इंग्रजांना मदत केली, पण या पेशव्यांच्या अवलादींना हे माहिती नाही. 1792मध्ये हेच पेशवे म्हणजे पटवर्धन नावाचा आपला परशुराम पटवर्धनच्या नेतृत्वात या सगळ्या पेशव्यांनी टिपू सुलतानना हरवण्यासाठी हे सगळे पेशवे म्हैसूरला गेलेले आहेत. म्हैसूरमध्ये टिपू सुलतानला हरवण्यासाठी पेशवे इंग्रजांच्या बाजूने लढतात. त्याच पद्धतीनं 1799मध्ये ज्या श्रीरंगमपट्टणममध्ये टिपू सुलतानचा खून करण्यात आला, टिपू सुलतानला हरवण्यात आलं, ठार मारण्यात आलं, त्यावेळेला सुद्धा पेशव्यांचे 46,000 सैनिक हे इंग्रजांची गुलामगिरी करत इंग्रजांच्या बाजूनं लढले. याचा इतिहास मात्र हे पेशव्यांच्या अवलादी सांगत नाहीत. फक्त भीमा कोरेगावच्या बाबतीमध्ये मात्र असा अपप्रचार केला जातो. आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की या युद्धामध्ये काही फक्त एकटे महार सैनिक मेलेले नाहीत. या युद्धामध्ये जसे 22 महार मेलेले आहेत तसे 16 मराठा आहेत, याच्यामध्ये 5 राजपूत आहेत, याच्यामध्ये 2 मुसलमान आहेत, याच्यामध्ये 2 ज्यू आहेत. अशा अनेक जातीचे लोक, 49 लोक अधिकृतपणे या युद्धामध्ये मेल्याची आपल्याकडं नोंद आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून जो अपप्रचार केला जातो त्या अपप्रचाराला हाणून पाडण्यासाठी आपल्याला हे सांगणं गरजेचं आहे. खास करून महार समाजाबद्दल अपप्रचार केला जातो. मी महाराष्ट्रातल्या RSSच्या हिंदुत्ववाद्यांना सगळ्यांना विचारेल की तुम्हा लोकांना एवढा हिंदुत्ववादाचा पुळका आहे तर जरा महार रेजिमेंटचा इतिहास बघा ना. जेव्हा पाकिस्तानच्या क्वेटा शहरामध्ये हिंदू मुसलमानांच्या दंगली झाल्या तर लाखो हिंदूंना सुखरूप भारतामध्ये घेऊन येणाऱ्या महार रेजिमेंटचा इतिहास तुम्ही कधी पाहिलाय का? 1947ला भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये पाकिस्तानमधला जांगोर नावाचं शहर आहे, या जांगोर शहरामध्ये भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये पाकिस्तानच्या हजारो पठाणांना ठार मारणारे आणि भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये महार रेजिमेंटनं पाकिस्तानला पराभूत केलेला आहे. याच महार रेजिमेंटने 1962ला जी चीनच्या लद्दाखमध्ये अक्साईची लढाई झाली, या अक्साईच्या लढाईमध्ये सुद्धा चीनला हरवण्यासाठी आपलं बलिदान देणारे महार रेजिमेंट आहे. 1965ला जे कच्छ युद्ध झालं याच्यामध्ये सुद्धा आपल्या जीवाचं बलिदान देणारं महार रेजिमेंट आहे. मी त्या हिंदुत्ववादी लोकांना विचारतो की तुम्हाला इतका भारत पाकिस्तानच्या युद्धाचा, हिंदू मुसलमानांचा पुळका आहे, तर मी हे छाती ठोकपणे सांगतोय की लाखो हिंदूंना सुरक्षित या भारतामध्ये आणणारं महार रेजिमेंट आहे. त्या महार रेजिमेंटचा इथल्या हिंदुत्ववाद्यांना कधी अभिमान वाटला का? ते वाटला नाही. त्यामुळं आपल्या सगळ्यांना मला हे सांगायचं आहे की महार रेजिमेंटनं आजपर्यंत परमवीर चक्रापासून, अशोक चक्रापासून वीर चक्रापर्यंत आजपर्यंत 250 पेक्षा जास्त पदक प्राप्त करणारं हे महार रेजिमेंट आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गोपाल बाबा वलंगकर असतील, शिवबा जानबा कांबळे असतील, यांच्या माध्यमातून ही परंपरा या भीमा कोरेगावमध्ये सुरू झाली. या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांना निमंत्रण दिलं, शिवबा जानबा कांबळे यांनी निमंत्रित बाबासाहेब आंबेडकरांना केलं आणि तेव्हा बाबासाहेब आंबेडकर इथं 1 जानेवारी 1927ला आले आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगावच्या शूरवीरांना अभिवादन केलं आणि ती परंपरा आजपर्यंत या देशामध्ये सुरू आहे. 1941मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी पुढाकार घेऊन बंद पाडलेली महार रेजिमेंट ही बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केली. मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की या भीमा कोरेगावच्या युद्धाबद्दल प्रचंड अपप्रचार ब्राह्मणवादी पेशव्यांच्या अवलादी पूर्ण महाराष्ट्रात करतात. जसं आपण एक हिंदी, तो आपला हॉलिवूडचा एक मूवी पाहिला असेल आपण, 300, हा कशावर बनलेला आहे? हा 300 नावाचा मूवी त्या ट्युनिशिया, रोम, तसंच पर्शिया आणि स्पार्टा अशा जगामध्ये वेगवेगळ्या महान लढाया झालेल्या आहेत. मी तर इतक्या लढाया पाहिलेल्या आहेत की फक्त बायांसाठी लढाया झालेल्या आहेत. तुम्ही जर ट्रॉयचे युद्ध पाहिले जगातले, तर कुणासाठी युद्ध झाले ट्रॉयमध्ये? ट्रॉयचे युद्ध फक्त राणी हेलनला चोरण्यासाठी, राणी हेलनला प्राप्त करण्यासाठी. या जगात आम्ही अनेक युद्ध पाहिले आहेत. कुठले बायासाठी युद्ध झाले आहेत, कुठं पाणीसाठी युद्ध झाले आहेत, कुठं साध्या टरबुजासाठी युद्ध झालेले आहेत. टरबुजाच्या शेतीवरून सुद्धा राजस्थानमध्ये युद्ध झालेले आहेत, बिकानेरमध्ये युद्ध झालेले आहेत. पण आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे की भीमा कोरेगावचं युद्ध कुठल्या टरबुजासाठी झालेलं नाही, भीमा कोरेगावचं युद्ध कुठल्या बाईला पळवण्यासाठी झालेलं नाही. रामायण महाभारत सुद्धा महिलांसाठीच झालं म्हणून सांगितलं जातं, पण भीमा कोरेगावचं युद्ध हे इथल्या माणुसकीसाठी झालेलं आहे. या इथल्या प्रत्येक माणसाला ज्यांना जमिनीवर थुंकायची सुद्धा मनाई होती, इथल्या जमिनीवरच्या लोकांना ज्यांच्या सावल्या सुद्धा विटाळ मानल्या जात होत्या, त्या सगळ्यांना गुडघ्यावर आणणारा महापुरुष आहे बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे आपल्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपण नुकतंच पाहिलं असेल की देशाचा तडीपार गृहमंत्री यानं बाबासाहेब आंबेडकरांबद्दल भाष्य करताना की तुम्ही आंबेडकर आंबेडकर का लावलाय, तर आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की अमित शहाचा पहिल्यांदा मूळव्याध बाहेर आलेला आहे. आणि अमित शहाच नाही तर भारतीय जनता पार्टी, RSSच्या अनेक लोकांच्या काळजावर दगड ठेवून ते बाबासाहेबाचं नाव घेतात, कारण त्यांना माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या लोकांचं तोंड बघायची इच्छा नव्हती त्या लोकांच्या पाया पडायला या सगळ्यांना मजबूर केलेलं आहे. त्यामुळे ह्या लोकांना त्यामुळे या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा प्रचंड त्रास आहे. पण मी या निमित्तानं सगळ्यांना विनंती करेल की भीमा कोरेगावच्या युद्धाचा जो अपप्रचार केला जातो तो अपप्रचार थांबवा. त्या अपप्रचार मधून आपल्या लोकांच्या शौर्याला गालबोट लावलं जातं आणि खास करून हिंदुत्ववाद्यांमध्ये, ब्राह्मणवाद्यांमध्ये भीमा कोरेगावबद्दल प्रचंड संभ्रम पसरवलेला आहे की हे इंग्रजांच्या बाजूने लढले, म्हणजे इंग्रजांचे हे हस्तक होते, इथं इंग्रजांची राजवट या लोकांनी आणली. अरे पण तुम्ही या देशात काय केलेलं आहे? या देशातल्या करोडो करोड लोकांना, भटक्यांना, आदिवासींना, मागासवर्गीयांना तुम्ही गुलाम आणि लाचार बनवून ठेवलं होतं. म्हणून इथल्या 500 महार सैनिकांनी तुमच्या 28,000च्या सैन्याचा इथं पराभव केलेला आहे. सिद्धनाक आणि रायनाकाचं नाव ऐकल्याबरोबर ढुंगणाला शेपट म्हणजे ढुंगणामध्ये शेपूट घालून पळून गेलेली इथली पेशव्यांची फौज आहे. या पेशव्यांच्या फौजेचं नेतृत्व ज्या बापू गोखलेनं केलं, या पेशव्यांच्या फौजेचं नेतृत्व पेशवा बाजीराव दुसऱ्यानं केलं, या पेशव्याच्या फौजेचं नेतृत्व ज्या ढेंगळेनं केलं, या सगळ्यांना पराजित करण्याचं काम या निमित्तानं भीमा कोरेगावमध्ये झालं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इंग्रजांनी जगावर राज्य केलेलं आहे, पण इंग्रज अधिकारी यांनी हा प्रचंड मोठा स्तंभ इथं बांधलेला आहे. आपल्या सगळ्यांना हे सांगणं गरजेचं आहे. लोक दगडांना मुक म्हणतात, दगड बेजुबान म्हणतात, पण या ठिकाणचा हा जो दगड आहे तो कुठला भारतातला शेंदूर पासलेला दगड नाहीये. हा इथल्या महारांच्या शक्तिशाली गौरवाचा इतिहास जपणारा दगड आहे. कारण ब्राह्मणवाद्यांनी तर आमचे इतिहास मातीमध्ये गाडले, पण या दगडांनी मात्र आमचे इतिहास जिवंत ठेवलेले आहेत. त्यामुळे ही लढवय्या समाज आहे, हा कुठल्याही दबावाला बळी पडत नाही आणि हा स्वाभिमानाच्या समोर कुठल्याही यंत्रणेला तो झुकत नाही. हे आम्ही आता परभणीमध्ये सुद्धा दाखवून दिलेलं आहे. परभणीमध्ये ज्या 3-4 अधिकाऱ्यांना सस्पेंड करून साल्यांना जेलमध्ये डांबण्याची आज गरज आहे, पण तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये षडयंत्र चालू आहे. मी आपल्याला एवढंच सांगेल की इथल्या साध्या संविधानाच्या कलाकृतीची तोडफोड जरी झाली तरी इथल्या हजारो लाखो भीमसैनिकांनी एक दिवसामध्ये इथल्या पोलिसाला आणि मुख्यमंत्र्याला गुडघ्यावर आणणारी ताकद ही इथल्या आंबेडकरवाद्यांमध्ये आहे. भले आंबेडकरवाद्यांचे आज आमदार नसतील, खासदार नसतील, पण इथल्या व्यवस्थेला गुडघ्यावर आणण्याची धमक ही आमच्या भीमा कोरेगावच्या इतिहासापासून आम्हाला मिळालेली आहे. म्हणून मी या निमित्तानं या व्हिडिओच्या माध्यमातून 2-3 महत्त्वाच्या बाबी आपल्या पुढे मांडल्या, त्याचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. कारण या युद्धाबद्दल आपल्या महार सैनिकांबद्दल, भीमा कोरेगावबद्दल प्रचंड अपप्रचार ब्राह्मणवादी लोक करतात आणि आपल्याला इंग्रजांचे हस्तक ठरवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे की हे युद्ध आमच्या मंडळींनी का लढलेलं आहे.
कशासाठी लढलेला आहे? इतिहास साक्षीदार आहे की इंग्रजांच्या अधिकाऱ्यांची सुद्धा हे युद्ध लढण्याची हिंमत नव्हती. इंग्रजांचा अधिकारी चॅशलिन नावाचा तो पळून गेला होता, तो युद्ध लढायला तयार नव्हता. या महार सैनिकांनी आग्रह करून हे युद्ध लढलेलं आहे आणि इथल्या पेशव्यांचा माज उतरवलेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला हेच सांगायचं आहे की जुन्या काळात कदाचित तलवारी चढवून सरकार बदलली, पण आता तलवार चालवण्याची आवश्यकता नाही, आता बटन दाबण्याची आवश्यकता आहे. पण आता त्या बटनच्याही EVM मशीनमध्ये गडबड झाल्याचे आपल्याकडं हजारो पुरावे समोर आलेले आहेत. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेल की एकतर संसदेवर आपला ताबा पाहिजे आणि जर संसद आपल्या ताब्यात नसेल तर सडका आणि रस्त्यावर उतरून इथल्या ब्राह्मणवाद्यांचा मुकाबला करण्याची तयारी आपल्याला भविष्यात करावी लागेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना माझा संदेश आहे की लगाम जुल्मों के सिलसिलों पर भी लगेगा और जय भीम का नारा संसद के ऊपर भी लगेगा. घर के ऊपर जो तेरे लगा है नीला झंडा, तू कोशिश तो कर यार, एक दिन वो लाल किले पर भी लगेगा. या देशावर, निळ्या झेंड्यावर आणि आंबेडकरी विचारावर प्रेम करणारी लोक सुद्धा प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री बनू शकतात, त्यांचं सुद्धा राज्य येऊ शकतं.